नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी tondalyachi bhaji. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आहेत ना अशा गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला आहे ना फोडणीसाठी एक छोटा कांदा आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे, ओलं खोबरं, 4 चमचे फोडणीसाठी तेल, 1 चमचा राई, अर्धा चमचा हळद, 2 ते 3 ना हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्या आपल्याला कमी जास्त आवडीनुसार कराव्या, आणि चवीपुरतं मीठ. तोंडली आहे ना हा मागचा पुढचा असा देठ काढायचा आहे आणि आपण बटाट्याच्या चकत्या पाडतो ना त्या ह्याच्यावरती ना अशा आपण अशा चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. या कशा एकदम सोप्या पडतात चिरण्यापेक्षा आहेत ना, आणि एकसारख्या छान अशा पातळ पडतात. या बघा, याप्रमाणे आहेत ना व्यवस्थित अशा चकत्या पडतात. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तो पॅन ना गरम झालेला आहे. आता आपण ना त्यात तेल टाकून घेऊया. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं ना का आपण त्यात राई टाकून घ्यायची आहे. राई छान तडतडली ना काय ओल्या मिरच्या टाकायच्या आहेत. ओल्या मिरच्या पण आहे ना 1 मिनिटासाठी आपण अशा परतून घेऊया. आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. तो पण ना छान नरम होईपर्यंत परतायचा आहे. आता आपला कांदा पण नरम झालेला आहे. आता आपण त्यात ना अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. आता आपली हळद पण व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता आपण तोंडली टाकून घेऊया. तोंडली पण अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपली तोंडली सुद्धा छान अशी परतून झालेली आहे. आता आपण यात ना चवीपुरतं मीठ टाकूया.
आता आपण यात ना थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. आणि परत एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि एकदम मंद गॅस करून आहे ना झाकण ठेवून आपण ना 10 मिनिटं एक वाफ काढून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी उघडून बघूया. आता आपली ना तोंडली छान अशी शिजलेली आहे. आता आपण यात ना ओलं खोबरं घालून घेऊया. तुम्हाला जर तोंडली आहेत ना सकाळसाठी चिरून ठेवायची असेल ना तर काय करायचं, तोंडली स्वच्छ धुवायची आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मी दाखवल्याप्रमाणे ना चकत्या पाडायच्या आणि स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपली आहे ना tondalyachi bhaji तयार आहे. आता मी ना गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे तयार आहे झटपट होणारी tondlichi bhaji.